कविता माहेरची आठवणी. गाडी माहेर नावाची, तिला दोन दोन चाक, नाव त्याचं माय बाप, त्याची लाडकी मी लेक. लेक लाडकी जरी मी असे परकीच तरी, दूर राहिले माहेर हुर हुर लागे उरी. माझ्या माहेराचा वाडा आया काडाचा कुडाचा, कसा हिरव्या रानात लय लाडाचा कोडाचा. खावी मायेन केलेली चुलीवरची भाकर, गोडधोड कालवण चव त्याची लागे भारी. हरवत मन पुन्हा येती आठवणी दाट, माय मग माहेरी जाण्याची बाई पाहते मी वाट. निमित्तान ग सणाला होई माहेराला जाण, माय बापाच्या भोवती गाव सासरच गाण. माझी माय बाप माझ्या माहेराचा आहे श्वास, श्वासातच हरवला कसा जीव माझा खास.